Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा बोरगाव नजीकच्या फरशीवर संरक्षण कठडे नसल्याने अपघाताचा धोका. वणी बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव येथे फरशी पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण कठडे नसल्याने मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. वणी बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्ग असल्याने महाराष्ट्रातून भाजीपाला, दूध, मालवाहतूक वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे नेहमी या पुलावर वाहनांसह नागरिकांची वर्दळ सुरू असते. त्याचप्रमाणे गुजरात राज्य परिवहन व महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या बसेस, खासगी चारचाकी, दुचाकी वाहनांची वर्दळ सुरू असते. त्यामुळे वाहन चालकांचे थोडेही वाहनावरील नियंत्रण सुटल्यास वाहने थेट नाल्यात पडून मोठा अपघात होऊन निरपराधांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण कठडे उंच बांधण्यात यावीत अशी मागणी परिसरातील कांतीलाल भोये, धोंडीराम गवडी, पिंटू खांडवी, दिनेश गोतरणे व वाहन चालकांनी केली आहे. संबंधित विभागाने या प्रकरणी तातडीने दखल घेऊन संरक्षक कठडे बांधावेत अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.